अधिकाऱ्याला निलंबित करू कांदे साहेब अध्यक्ष मोदय लक्षवेधी क्रमांक सोळा सोळा अकरा अकरा सॉरी सॉरी अकरा अध्यक्ष महोदय माझा प्रश्न जो आहे तो सातपूर एम सी मधला आहे अध्यक्ष महोदय आमच्याकडे एक नवीनच प्रकार नाशिकमध्ये चालू झालेला आहे मी आपल्या माध्यमातून मंत्री मोदयांना सांगतो नाशिक नाशिकमध्ये एकवीस कंपन्या या कंपन्या अवसानात आणायच्या आणि अवसानात आल्यानंतर त्याचे प्लॉट काढायचे आणि ते जे प्लॉट पाडायचे ते प्लॉट एका विशिष्ट अशा विकसकाला द्यायचे चा। त्याच नाव शहा म्हणून आहे भाविक बिल्डर्स म्हणून अध्यक्ष मोदय याला सर्वस्वी जबाबदार तिथला अधिकारी गवळी आणि काही स्थानिक का अधिकारी हे हाताशी धरून कमीत कमी दोन हजार कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे अध्यक्ष अध्यक्ष मी आपल्याला एक उदाहरण देतो खर तर मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विचारायचं आहे की ज्या वेळेस आपण प्लॉट पाडतो त्याचे चाळीस टक्के बांधकाम झाल्यानंतर बीबीसी झाल्यानंतर आपण त्यांना ट्रान्सफर करून देतो अध्यक्ष मोदय आणि अध्यक्ष मोदय आज प्लॉट प्लॉट झाले सब डिव्हिजन झाले आज आणि दहा दिवसाने बीबीसी करून त्यांना प्लॉट अलाउट केले मला वाटतं की असं कोणत्या दहा टक्के कुठं बांधकाम होतं हे मला काय अजून कळायचं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मला हे विचारायचं आहे की ज्या वेळेस एखादा प्लॉट दहा वर्ष एखादा भूखंडधारक किंवा एखादा विकासक तो वापरत नाही ज्या वेळेस तो वापरत नाही त्यावेळेस तो प्लॉट एम आय डी सीला परत घेण्याची परत घेण्याचे अधिकार आहेत अध्यक्ष महोदय तरी सुद्धा असे प्लॉट कुठेही परत घेतलेले नाही अध्यक्ष महोदय प्रश्न विचारा अध्यक्ष महोदय मी एक छोटस उदाहरण देतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सातपूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट क्रमांक सतरा अठरा एक वेलफिल्ड इंटरनेट कंपनीचे हे सब डिव्हिजन आठ ऑगस्ट दोन हजार रोजी झाले त्याच्या अठ्ठावन्न प्लॉट केले अध्यक्ष मोदय सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार वीस या चार महिन्यामध्ये हस्तांतर करण्यात आले काही प्लॉट सब डिव्हिजन झाल्यापासून दहा ते पंधरा दिवसातच हस्तांतर करण्यात आले अध्यक्ष मोदय महामंडळाच्या दोन दोन हजार दो एकोणीसच्या परिपत्रकानुसार चाळीस टक्के बीसीसी बांधकाम पूर्णतेचा दाखला घेतल्याशिवाय मी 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 आपल्या माध्यमात फक्त एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा कसा झाला त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष मोदय भूखंड हस्तांतर करता येत नाही या ठिकाणी थोडी शंका येते अध्यक्ष महोदय इतक्या लवकर बीसीसी मिळाली कशी व प्लॉट हस्तांतर कसे झाले याची मोठी शोकांतिका आहे सदर या लक्षवेधीच्या निमित्ताने मी आपल्यास सांगतो एक उदाहरण म्हणून सांगतो अध्यक्ष महोदय एम आय सी मधील ही जे आठ ऑगस्ट दोन हजार रोजी व्यापारी व्यापारासाठी सब डिव्हिजन झाले त्यात अठ्ठावन्न प्लॉट झाले जागा अडुसष्ट हजार चारशे ब्याण्णव स्क्वेअर मीटर त्यातील एका प्लॉटचे उदाहरण सांगतो चारशे नव्याण्णव स्क्वेअर मीटर एक प्लॉट त्यातील अशोका ऍटो या कंपनीला दिला अध्यक्ष महोदय सदर प्लॉट त्यांनी चार लाख चौतीस हजार दोनशे रुपये आठशे सत्तर रुपये पर स्क्वेअर मीटर या दराने दिला महामंडळाचे महा दर महामंडळाने घोषित केलेले दर अध्यक्ष महोदय पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या च्या दरपत्रकानुसार सोळा हजार नऊशे नव्वद इतके अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आठ हजार आठशे सत्तर रुपयाला दिला आणि एमआयडीसीचा दरपत्रक अध्यक्ष महोदय एमआयडीसी दरपत्रक हे दरपत्रक सोळा हजार नऊशे नव्वद इतकं दरपत्रक आहे अध्यक्ष महोदय मग अध्यक्ष महोदय मला हे समजत नाही की जर वार्षिक वाढ जातात म्हणून आपण त्यात दहा टक्के वाढ पकडली अध्यक्ष मोदय तरी सुद्धा पर स्क्वेअर मीटर फरक इतका पडतो आठशे सत्तर रुपयाप्रमाणे म्हणजे संपूर्ण प्लॉट अडुसष्ट हजार चारशे ब्याण्णव गुणिले नऊ हजार तीनशे अठ्ठावीस केलं तर अध्यक्ष महोदय एका कंपनीचा महामंडळाचा त्रेसष्ट कोटी रुपयाचा तोटा झालेला अध्यक्ष महोदय त्रेसष्ट कोटी रुपयाचा महामंडळाच्या दरपत्रकानुसार आणि अध्यक्ष महोदय ह्या विकासाने ह्या विकासाने असे एकवीस प्लॉट विकले अध्यक्ष महोदय आणि ते प्लॉट खरे भावाने पस्तीस ते चाळीस हजार रुपये प्रमाणे विकले अध्यक्ष महोदय म्हणजे अध्यक्ष महोदय ह्या नाशिकवाल्यांना आमच्या एमआयडीसी वाल्यांना आमच्या गोरगरीब मराठी माणसाला प्लॉट मिळत नाही आम्ही प्लॉट शोधायचे तिथे गवळी म्हणून अधिकारी बसलेला आहे तो प्लॉट देत नाही आणि एकाच विकासाखाला एकवीस कंपन्या एकवीस कंपन्या विकल्या अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आमच्या मंत्री महोदयावर आमचा प्रचंड विश्वास आहे अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की मंत्री महोदय आता सभागृहामध्ये काहीतरी नाहीतर आम्ही आलो आम्ही बोललो आणि बस त्याच्यावर नोंद झाली सरकारने नोंद घेतली असं उत्तर न देता अध्यक्ष महोदय माझी अशी मागणी आहे अध्यक्ष मोदय की ह्या ज्या एकवीस कंपन्या आहेत ह्या एकवीस कंपन्यांना जोपर्यंत त्याचा निकाल लागला पहिली तर माझी अशी मागणी अध्यक्ष मोदय की याच्यावर एसआयटी नेमावी नेमेपर्यंत अध्यक्ष मोदय तोपर्यंत हे जे एकवीस कंपन्यांचे जे प्लॉट पडले सब डिव्हिजन करून आणि जो महामंडळाचा कमीत कमी एक हजार कोटी रुपयाचा तोटा झाला अध्यक्ष मोदय तोपर्यंत हे ट्रान्सफर करण्यासाठी त्याच्यावर स्टे द्यावी अशी माझी मंत्री मोदयांना आपल्या माध्यमातून विनंती तसेच अध्यक्ष मोदय जर हा महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासाकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय तसेच अध्यक्ष महोदय जर हे पैसे खरंच महामंडळाची नुकसान झाली असेल तर त्या अधिकाऱ्याकडनं आणि त्या विकासाकाकडनं सरकार पैसे भरून घेईल का हा सुद्धा माझा प्रश्न आहे आणि माझी विनंती आहे ज्याने हा सगळा गोंधळ केला ज्याची मुदत संपली जो एकाच खुर्चीवर चिटकून पाच वर्षापासून बसलेला आहे गौरीब नावाचा अधिकारी त्याला सक्तीच्या रजेवर किंवा ताबडतोब सस्पेंड कराल का साहेब अध्यक्ष मोदय जर हे केलं नाही तर असे फ्रॉड ज्या तरुण मुलांना मराठी मुलांना ज्यांना प्लॉट पाहिजे यांना प्लॉट भेटत नाही आणि दुसऱ्या विकासकाला असं काय प्रेम आहे तो काय या सरकारचा जावं आहे तो विकासक एकवीस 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 उत्तर देतील दे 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 तर माझी विनंती बोल। उत्तर बोलू द्या सरकारचा प्रश्न तर अध्यक्ष मोदय अहो आमच्या मराठी माणसांच्या चप्पला घासल्या पॅरेगॉन चप्पल घेतल्या त्या घासल्या आणि एकच अधिकारी पाच वर्षापासून तर मी आपल्या माध्यमातून हे जे झालं त्याची एसआयटी लावा एसआयटी लावल्यानंतर तोपर्यंत दूध का दूध आणि पाणी का पाणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते प्लॉट सर्व प्लॉट ट्रान्सफर करण्यासाठी ताबडतोब मंत्री महोदयांनी स्टे द्यावे आणि त्या अधिकाऱ्याला ताबडतोब सस्पेंड करावं कारण त्या अधिकारी तशी बी तो तहसीलदार आहे ती पोस्ट प्रांताची आहे तो महसूल खात्याकडनं तिथे बसलेला आहे तो महामंडळाचा नाहीये त्याची मुदत संपली पाच वर्षापासून चिटकून बसल्या साहेब त्याची जर चौकशी लावली तर पाचशे कोटीचा कोटीचा तो तर आहे नेमणार का ट्रान्सफर जे, जे प्लॉट एकाच विकासाकाला दिलेल्या आहेत त्या प्लॉट रस्ट देणार का दुसरी माझी मागणी आहे की जोपर्यंत चौकशी होत नाही आणि जो दूध का दूध पाणी होत नाही तोपर्यंत ह्या अधिकाऱ्याला ताबडतोब तुम्ही सस्पेंड करणार का किंवा सक्तीच्यावर पाठवणार का आणि जर मी मंत्री महोदयांना जे महामंडळाची पाचशे ते हजार कोटीची नुकसान झाली हे जर मी त्यांना क्लिअर करून दिलं त्यांच्या दालनामध्ये तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार का एवढे माझ्या मान्य अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय थोडं चुकीचं रेकॉर्डवर राहू नये म्हणून पहिल्यांदा सांगतो की एक सन्माननीय सदस्य सुभाष सुभाषांनी या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं की दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आणि नंतर एक हजार कोटीचा झाला असं सांगितलं तर नक्की किती कोटीचा झाला ते एकदा रेकॉर्ड ऐका ना साहेब साहेब माझं म्हणणं असं आहे की चुकीचं रेकॉर्डवर राहू नये कारण जर चौकशी लावायची असेल तर सन्मान्य सदस्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं खरं आहे असं मानलं जातं अध्यक्ष महोदय मला बोलाय की ज्या वेळेस सदस्य विषय मांडतो लक्षवेधी काही आज दिली नाही ना आज काल दिली नाही आज मानली नाही त्या संदर्भात शासन त्यांची माहिती घेऊन त्यांनी तो मानलेली आहे भ्रष्टाचार त्यांनी पहिले दोन हजार म्हटलं मग हजारवर आले हजार कोटीचा भ्रष्टाचार असू शकतो पण त्या संदर्भात सदस्यांना खोट आहे खोटी माहिती आहे असं म्हणून सदस्याचा अपमान होऊ नये अवमान होऊ नये अशी आमची मागणी अध्यक्ष महोदय ही माझी हरकत आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय प्रश्न विचारलेले त्याचं मी उत्तर देतोय आणि मला न्याय देणार आहे ठीक विरोधी पक्ष नेते साहेबांना मला विनंती करायची मी देखील दोन हजार चार पासून सभागृहामध्ये आहे माझं रेकॉर्ड तपासावं मी सुहास अण्णा सन्माननीय सदस्यांबाबत जर काय खोटा शब्द प्रयोग केला असेल तर मी सांगेन ते यायला तयार आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे की मी देखील चौथ्यांदा निवडून आलेलो आहे त्याच्यामुळे मला देखील सभागृहाच्या प्रथा परंपरा सगळ्या मला माहिती आहेत माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की सन्मान्य सदस्य सुहास अण्णांकडनं जी माहिती आहे दोन हजार कोटीची असेल एक हजार कोटीची आहे ती सगळी माहिती घेतली जाईल त्याच्यावर एस आय टी काय त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यापर्यंत कारवाई केली जाईल जर अधिकारी तिथं काही अजून वेगळ्या पद्धतीनं करत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे जाईल परंतु चौकशी करत असताना ऑथेंटिक पेपर आपल्याकडे असणं गरजेचं आहे मी सभागृहामध्ये त्यांनी दोन हजार कोटी एक हजार कोटी जे काय बोलले त्याच्याबद्दल मी काहीसुद्धा बोललेलो नाही त्याचे रेकॉर्ड आपण तपासावं हो। माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की जे काय असेल एक हजार कोटीचं असेल दोन हजार कोटीचा असेल कारण सातपुरा एम आय डी सी जो आहे त्याच्यातला स्क्वेअर मीटरचा जर आपण रेट काढला वेळेवार साहेब आणि सगळी जमीन आपण एकत्र एम आय डी विकायचा जरी प्रयत्न केला तरी एक हजार कोटी रुपये होणार नाही म्हणून मी म्हटलं की ज्यावेळी आपण चौकशी लावतो तरी त्याच्यामध्ये ऑथेंटिक डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही आमच्या अधिकाऱ्यानं जर अशा पद्धतीनं काम केलं असेल तर सन्माननीय अण्णांना दालनात बोलवून त्यांच्याकडची सगळी माहिती घेऊन त्याची उच्चस्तरीय चौकशी लावली जाईल आणि उच्चस्तरीय चौकशीमध्ये हे निष्पन्न झालं तर एफ आय आर देखील दाखल केलं जाईल मला वाटतंय मंत्री महोदयांनी आपल्या प्रश्नाची उत्तर दिले असं माझं म्हणणं अयोग्य प्रश्न अध्यक्ष महोदय आमच्या नाशिकच्या मराठी मुलांना एक प्रश्न पडलेला आहे की जे प्लॉट वापरत नाहीयेत ते प्लॉट जे प्लॉट विकसक वापरत नाही ते प्लॉट एमआयडीसी परत घेण्याचे एमआयडीसी अधिकार आहेत जी महोदय जे प्लॉट सब डिव्हिजन केलेले आहेत ते प्लॉट त्या मालकाला किंवा एका विकासकाला विकायचे आणि त्यातील ते, ते विकायचे असा जी नंबर किंवा असा कायदा एम चा किंवा महामंडळाचा मंत्री आणि मला सांगा मला असं वाटतं मी रात्रभर सगळे जीआर आर शोधले माझ्याकडे कमीत कमी, कमी शंभर जीआर अध्यक्ष मोदय विकासकाला एम आय प्लॉट देण्याचा अधिकार नाही ते एम आय डी सीनी परत ताब्यात घ्यायचे आणि स्वतः महामंडळ विकासाचे अध्यक्ष मोदय त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते प्लॉट एका विकासाला विकासकाला देऊ नये किंवा देण्याचे कुठले अधिकार महामंडळाला नाहीये ते महामंडळाने परत घ्यायचे वापरले नाही तर आणि ते परत विकासकाला विकायचे किंवा ट्रान्सफर करायचे आणि माझा सरा मुद्दा आहे की जो आधी तरी पाच वर्षपासून चिटकून बसलाय त्याला सक्तीच्या रजेवर किंवा प्रश्न विचारला तर मी त्याचं उत्तर देऊ शकतो आणि त्याला न्याय देऊ शकतो पहिली गोष्ट की सरकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं देवेंद्रजींचं आणि अजितदादांचं आल्यानंतर आपण एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि जे दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष उदाहरणार्थ इंडिया बुल्स नावाच्या मोठ्या कंपनीला देखील आपण हात घातला आणि त्यांच्याकडची जवळजवळ हजार एकर जमीन काढून घेण्याचा आपण निर्णय घेतला आपण परिणामाची पर्वा केली नाही दुसरं माझ्या जिल्ह्यामध्ये स्टरलाईट नावाची कंपनी होती त्याची साडेसातशे एकर जमीन ही आम्ही याच वर्षभरामध्ये काढून घेतली तशीच प्रक्रिया ही नाशिकमध्ये सुरू आहे अंबड मध्ये सुरू आहे सगळीकडे सुरू आहे ती यादी जी आहे किती वाटले किती एल एस वाटले ही सगळी यादी मी सन्मान्य सदस्यांना द्यायला तयार आहे सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे कुठच्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं जाणार नाही याची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये गवळी नामक जे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये गिल्टी आढळले तर त्यांना निलंबन त्यांचं केलं जाईल परंतु दुसरी एक महत्वाची गोष्ट सभागृहाच्या माहितीसाठी मी सांगतो की ह्या सगळ्या पोस्ट ज्या आहेत या आरोच्या पोस्ट जशा एम आय डी सीच्या असतात तशा महसूल खात्याकडनं आलेल्या असतात माझ्या माहितीप्रमाणे मंत्री या नात्याने मी सांगू इच्छितो गवळी नावाची जी आरोची पोस्ट आहे ती <laughs> महसूल खात्याकडनं आलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर जर कारवाई करायची असेल तर तशी शिफारस याच्यात <laughs> निष्पन्न झाल्यानंतर महसूल विभागाकडे केली जाईल <laughs> लक्षवेधी क्रमांक दहा